हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री गणेशाय नमः. जय जय करुणानिधे आगम गोचर विशाळ बुद्धे सकळ मुनी मानस हृदय वृंदे उद्यान वाटे आनंदाचे हे योगी मानस रजनी पंढरीशा मूळपीठनी पुंडलिकाचे आराध्य स्वामिनी उभी अससी विटेवरी सौम्य दिससी परिनिटक बहुतटक बहुतठक चित्त चालक भक्तमानस भावहारक छिनर सुकृत उरोनिधी. पहा कैसी बका समान नासाग्रभागी दृष्टी देऊन कुणी म्हणेल गरिबावान चांगुलपण मिळवितसे. परी अंतरीची खून नरहरी मालू एकची जाणे भक्तीविषयी लंपट वासना मनामाजी हुटहुटी. सुकर्म हृदया घालून हात युक्ती प्रयुक्ती काढून घेत पुढे पुढे होऊनी कार्यार्थ आपुले त्या संपादी. पहा दामाजी ते दायधन गटकन गिळले अभिलाषून कंगाल वृत्ती सोंग धरून देव मल्हार झाला असे. नरहरी सबळ सुवर्ण कर्म तयाच्या विषयी वरीला काम भांडावे तो जन्मोजन्म शिवमौळी राहत असे. खूप जादा तुला वा कुंडा ती कुंडा नाही म्हणे तिला झाला पुंडा वृंदा पुरुषही जाडा स्मशानवस्ती केलीसे. ठकवणी मारिला काळ यमन सोळा सहस्त्र दादूला होऊन शेवटी न पावे समाधान ब्रह्मस्थिती वरिलीसे. चक्षुगोचर होते जे जे ते मागू शके अति निर्लज्जे. सुदामाचे पृथक खाजे कोरडे न म्हणे सहसाई काय वरीला मृत्यू दुकाळाने. द्रौपदीची खाय भाजी पाने हात ओढून लाजीरवाणे मिटक्या मारून भक्षित असे. शबरीची बोरे उच्चिष्ट पाहून न म्हणे भक्षी मन लावून चोखी याचा पदार्थ गोड पाहून रथासहित सारी तसे. नामा बाळ ठकवणी त्वरित नैवेद्य भक्षित हातो हात तस्मात किती दुर्गुणात सद्गुणाते आणावे. असैसे परमठकनी येवनी बसली ग्रंथ श्रेणी मग चित्ताचे समूळ येऊ घेऊनी पायापाशी ठेवीत असे. असचे तिचे वर्धे करून श्रोते ऐका आता कथन श्री मच्छिंद्र योगी पूर्ण हिंगळा कारणी संचरला. मागिले अध्यायी कथन मच्छिंद्र मारुतीचे युद्ध होऊन शेवटी पृथ्वी विनटून हिंगळा स्वस्थ स्थाना पावले. ती ज्वालामुखी भगवती महाप्रदीप्त आदिशक्ती तेथे जाऊन द्वाराप्रती मच्छिंद्रनाथ पोहोचले. तव ते द्वार पाहता क्षित.
उंच बाहू सार सार्धशत औरस चौरस षडशत विराजलेसे द्वार ते. ते द्वारी प्रचंड अष्टभैरव महादेंड त्यांनी नाथपंथ पाहुणी वितंड चित्तांत कामना उदेली. नागपत्र शत ठाई मच्छिंद्रनाथ हा गोसावी नेमाचरणी विद्या प्रवाही प्रसन्न केले देवांते. तरी आपली विद्या कवित येणे केले वर्धस्थित तपी ते प्रांजळ काय असत केवी झाले ते पाहू. ऐसा काम धरुणी पोटी युद्धाच्या सुखालोटी अष्टभैरव एक ताटी प्रत्यक्ष झाले द्वाराते. अंगेने मुनी संन्यासरूपा देह पंकजा दावणी तद्रूपा म्हणती मार्ज योग दीपा कोठे जासी ते सांग. ए म्हणे शक्ती दर्शन घेणे उदेले अंतकरण तरी तुम्ही आहात संन्यास धाम तुम्हा जाणे आहे का? तो म्हणती जोगी ऐक आम्ही तेची स्थायिक भगवती काजा वरदायक द्वारपाळ म्हणवितो. तरी येथे कामना स्थित दर्शनार्थ कोणी येत तरी पाप पुण्य पुसुनी त्या प्रत मार्गापरी योजित असो. अगा पुमासा प्राणी शब्द रचने दिसुनी येता चित्त कामने त्या प्रसादुनी अंबा दर्शने सिद्ध करीतो महाराजा. आणि पापकलह अर्थ दुर्जटी आमुते दिसुनी येता दृष्टी त्यासी मागे परतवणी राहटी तो पुरुष दर्शनासी मिळवेना. तस्मात वागुत्तराचे देठी प्रसाद मिळवला हो शेवटी तरी तो कामना उदेली पोटी अंबा दर्शनी मिळवावे. तरी महाराज योग तुम्हा पाप पुण्यांचा झाडा आम्हा दर्शवनी दर्शन कामा स्वस्थ करी रतिसुखा. अंतर्याला अर्थगंधर्प ते ते करिता काही लोप तरी संचार करिता द्वार माप मध्ये अटक महाराजा. द्वार सांकडे हे होते अतिसान गुंते करिता अनृत भाषण मग त्या ते मागे ओढून पूर्ण शिक्षा दावितो. तस्मात तुमची कर्मराटी झाली जशी मही पाटीची ते दर्शवूनी वागद्युटी दर्शनाते दर्शिजे. हे म्हणे द्वारस्थ बापा मी नेनो पाप पुण्य पापा कर्म सुकर्म अर्थ कंदर्पा ईश्वरी अर्थी केले असे. जैसे या लहरावास उभय नातरी त्या सुखास हर्षदरारा सावधपणास ठाई ठाई मुरत असे. तो नौका सरिता तोही जात तो दो थडी रुख दिसती पळत दो थडींचा बा एक साक्षी वर्त रुखाबळ नेण्याची.
की तो व्यक्त बहु घटक्षिती अंतर्दिवटा बहु गभस्ती परी त्याची सदा दीप्ती नैनी मिरवे महाराजा तुटेनी नित्य नित्यपुण्य धर्मा आम्ही न पावले उगमा तव ते म्हणती नवे गौतमा बोल बोलसी हे काय. जगी जन्मोदय देह दविला बोटी कर्मा कर्म उभे राहती मिरवले हे प्रपंच हाती पदार्थ सेवे हे दोन्ही तरी बातायाच्या ग्रह का ग्रह कपाटी ना तडपे ना मिळवे शक्ती. तरी आता लोपुनी कर्माप्रती अर्थ तुझा सरेना जैसे वेचिला वासुनी धन नातळे कदा हाट हाटीचे कण तरी कर्मा कर्म जल्पलाविन अर्थ तुझा सरेना. तरी प्रांजळ वचन प्रभावी काम सरिता मिरविले आहे तेने दर्शनी जंबा पायी जंगमाते मिरवेल ना तरी गौन धरुणी पोटी वदता अर्थ न लाजे जेठी. प्रांजळ वद की शेवटी फिरून जाशील माघारा तुवा तुवा प्रांजळ वदला विन करून न देऊ तुझे हे गमन भूचावटी जल्पल्यान शिक्षा पावसी येते तू.
हा का? Happy birthday. लक्षातच नाही.
ऐसे एकदा मच्छिंद्रनाथ म्हणे शासनी उदेल आदित्य सुत ते ती तुमची शक्ती अद्भुत केवी वर्णू न शको. जो महाप्रलय महाभद्ररुद्र तो ग्रासुनी बैसला मुख शद्र ते ते तुमची कथा महेंद्र काय असे मशको. ऐसे एकदा मच्छिंद्र गोष्टी परमक्रोधाची झाली दा दाटी मग ते अष्टभैरव थाटी एकदाची उठावले. जैसे अपार विधान थाटी अभ्रा सांडूनी उबला कोटी प्रदीप्त होऊनी सांगे गोष्टी महाखगी जाऊनिया. त्यांना अष्टभैरव मांडी झाली युद्ध पर्व कोणी त्रिशूळ परशु गांडीव टणत्कारिले ते समयी तो परजुनी असिलता मुद्गल गुरु ज्या परम कठीणता अंकुशवरची मांडू असता चक्रे चालती उद्देशे गदा दारुका यंत्र अचाट भाले गुप्ती कुठार बोथट ऐसी शस्त्रे तीव्र अचाट करी कळूनी उठावले. ते पाहुणे मच्छिंद्रनाथ भस्मधुळी उपिला असत जय जय श्री गुरु राज दत्त म्हणून भस्म करी कवळूनी. दाही दिशा मंत्र गौरव विभूती चर्चुनी आपुला भाव म्हणे मित्रावरून देव सिद्धा सुत मम काजा. अश्विनी वरुण प्राप्त अग्निवात धरमरादी वज्रनाथ गणगंधर्व तरंगिनीवत सिद्धासुत आम्हाते. बुद्धी सिद्धी योगी अपार ब्रह्मानाथ नाद नारद त्या सर्वाते नमस्कार साह्य असत आमुते. ऐसी जल्पुनी मंत्रशक्ती प्रेरित दृढ झाली विभूती युद्ध समारंभ क्षिती आमंत्रिले सर्वांसी. मग वज्रपंचर प्रयोग भूपती धराश्रीनी मुनी शुक्र शक्रदेवती मंत्रप्रयोग सवळ शक्ती भाळी विभूती चर्चित असे तेने शरीर वज्राहून ते समय आले झाले अति कठीण.
मग म्हणे मच्छिंद्रनाथ पूर्ण कार्य साधा आपुले. या वयाती कराला अस तरी मातृशत्रू शपथेस गुरु धिक्कारुणी निर्व यश दुःखा काळे कराल की. मग जिने संदेहरूपी मिरवणे मग जिने संदेहरूपी मिरवणे इथे मम कंदर्पी उडी सांडूनी कोरडे पोटी प्राण त्यजावा हे बरेच. ऐसे एकता वज्रवाणी पेटला सबळ जीवी अग्नी. मग शस्त्रे शिखा नाथ विधानी कौळ पाहती ग्रासावया. जे अष्टभैरव भद्र काळ शस्त्रे सोडिती होता वेळ म्हणे येथे याचा काळ सीताभस्मी मिळवा. मग नाथ श्री लक्ष्मी अष्ट शस्त्रे प्रीती प्रहारानिष्ठ त्रिश्व फरशते नीट दनानित अंगाते अंकुश परशुभुज मुद्गर मांडुगदा भालचक्र गोपी खंजर वशी असील सर्व प्रहारे भेदिती. परितो अस्त्रे शस्त्रे मच्छिंद्रनाथ तृणप्राय सकळ सकळ बाणित शस्त्रवृष्टी घनवर्षित मच्छिंद्र पर्वत झालासे. ऐसे होता ते अवसरी निर्विघ्न दिसती ते शस्त्र. मग परम कोपे गांडीवास्त्र सज्ज करते पै झाले. एक निर्मिला वातशर दुजी निर्मिला कामस्त्र तीव्रती जे निर्मिले वासवस्त्र महाशक्ती आगळी ते. चौथी योजने नागास्त्र बंधन ते जे महातक्षकाहुनी दारुण. पाच ब्रह्मास्त्र प्रवीण शापदपी विराजे. सहावे रुद्रास्त्र प्रलय काळ की भक्ष पाहे ब्रह्मांड सबळ. सातवे दानवास्त्र सबळ असंख्य राक्षस मिरवती. आठवे कृतांतास्त्र कठीण प्रेरिता पावती मृत्यू काळ नाम. प्रचंड हस्तपाश कवडावणू असंख्य स्थिती मिरविती. ऐसी योजने शरार्णव मांडली झाले प्रळय पर्व. शस्त्रास्त्री मंत्र गौरव दैवत शक्ती आराधिल्या. ऐसी योजने गांडीवा गुणी प्रेरित झाले अष्टे क्षणी. मग ते अस्त्र भ्रमता गगनी प्रळय काळ ओढवला. वातास्त्राची प्रळय गती महापर्वत स्वर्गपंथी वायुचक्री भ्रमण करीती. अर्की कार्पास जे होता कामाचं परम कठीण उर्वशीचे चांगुलपण अन्यदारा कवित गमन मच्छिंद्र जती ये कृती. त्याही परमसुंदर खाणी पाहता काम मूर्छनी देवदानव मानव ध्यानी जपी तपी लागती. वासशक्ती अति प्रौढी तेज प्रवेशता पडे ब्रह्मांडी.
मित्रता पाहुणी घालणे उडी उरले नाही मागोती. ती शक्ती होता प्रगट शब्द करी कडकडाट. तेने उचलू पाये ब्रह्मांडपीठ धराकंप दाटला.
त्यागी भक्ती काय माहिती आज त्याग एक
शेषत चकला आपुले मनी उंचावीत से ग्रीवा मूर्धनी कूर्मपृष्ठी सरसावनी भये कापले चळा चळा. वरा उंचावणी दंत म्हणे धरा होती रसा व्यक्त. दिग्गज भयभीत चित्त सैरा धावती दश दिशा अस्त्र नोहे प्रळय अचाट की पहा प्रळय रुद्र रुद्रास हळहट विमान यानी पाहे सवट. त्या पळता समजेना तेज पाहता अद्भुत गंधर्व झाले मूर्छागत तार तारंगण होत चंद्र लपवी मुखाते. सूर्यवरून करी दाटी मने राहे खगापोटी वेग प्रळय जेठी जगा माझी मिळवला. शिव झाला भयातुर रक्षी कपाटे गिरिकंदार ऐसा प्रळय होता पर ठाई ठाई पडता ती. त्यात नागास्त्र विषवल्ली सरणी प्रगटता विषाची प्रेरणी अघटित तेथे झाली करणी झा आली विषाची मूर्छना. होता ब्रह्मास्त्र शापाधिक त्यात प्रवेशला रुद्रास्त्र पावक तो क्षणे जळू पाहे सकळीक ग्रासे म्हणे ब्रह्मांड. त्या ते सायत दानवास्त्र झाले भयानक बहुधा रक्षक धावले तैसात काळास्त्र परमशिरले प्राणहरू लोकांचा. ऐसी प्रळयाची होता माननी मच्छिंद्र देखता नैनी मग नव अस्त्र शक्ती मंत्र जपुने विभूती ते सोडितसे. तेने अस्त्र विचक्षणी कैसे ऐक प्रताप खानी वातास्त्राचे पुढे जाऊनी पर्वतास्त्र विरागले. यावरी कामास्त्रा पुढे जाऊनी संचरले अस्त्र विरक्त धरपडुनी ते कामास्त्र बापुढे होऊनी पाठी ठेवूनी पळत असे. वासवशक्ती अति दारुण ती याचे पुढे झाले मोहन ते म्हणता गेली पळून वासवशक्तीचे व सर्वस्वे. नागास्त्राचे पडी पाडे गंगेंद्रास्त्रे झाली घाली उडी सकळ नागाची झोपडे दाळे खाली रगडी ते. यावरी ब्रह्मास्त्र प्रयाण या वस्त्र उडवून केवळ शांती धरून शांती वरून वाचे सफळ असे वचन नाता ते. या परी रुद्रास्त्र उरून नेदी केवळ तया पुढे धाडिले कार्तिकी अस्त्र बाळ. एताची सर्व अंग झाले शीतळ कोप शांताब्दीत बुडाला. दानवास्त्र नाही मिती त्याची मच्छिंद्राचे देवास्त्र करी शांती सकळ त्या ते पाहुणे जाती अंतरिक्ष स्थानी आपुल्या.
यावरी अस्त्र गहन तेने संजीवनी अस्त्र पुढे पाहून मागो मागे पाश घेऊन निर्लज्जपणे पळताती. ऐशी अष्टाची अष्टनिगुटी करुणे घा पावली सकळ शांती. यावरी जे अस्त्र उरले नव्वे मिळती तयाची ख्याती परिसावी. ते वातास्त्र अर्क प्रचंड प्रवेश करिता भैरवपिंड तेने विकळ झाले अष्टलेंड चलनवलन विसरले. प्रथम वासव शक्ती प्रकट होता दणाणा उठला ब्रह्मांडी समजता तो प्रळय नाद अंबा ऐकता परिचारिका धाडीतसे. त्या परिचारिका एका एका एक एकाकिनी कोटी चामुंडा लावण्य खानी. शंकिनी डंकिनी योगिनी जळदेवता पादल्यात.
झोपेली का ती?
चंडा रंडा मुंडा खुंडा मंडा वंडा आणि वितंडा ऐशा वर्णिला किती तोंडा अष्टराष्ट्री दामिनला. परिपूर्वी पाच साती समाचार आल्या असती त्यांनी पाहुणी प्रळय गती सकळ समुदाय तो आणिला. त्याही चम त्याही चामुंडा तीव्र थोर शस्त्रास्त्री करती मार परितो सुबट मच्छिंद्र निवारित अस्त्राने. असो आता अस्त्र आकर्षणी अष्टभैरव गेले क्षीण होणी प्राण विकळ देह धरणी निचेष्टित परियेले. या रिव एक क्षणी चामुंडा भार तयांचा कैसा झाला विचार भूलिक मोहनास्त्र कामशेरी योजिले. चौथी अस्त्र प्रार प्राबल्यवंत सर्वांच्या संचरले देही गुप्त तेने क्षणिक होऊन मूर्छित पिशाच समान भ्रमताती. कोणी वाद्ये घेऊनी नाचती कोणी उगीच टाळ्या पिटीती कोणी खगी तंद्री लाविती कोणी हसती गदगदा कोणी म्हणती विमान आली कोणी उग्याच डोलती डोले कोणी धावती मही पावले पळता उठोनी पडताती. कोणी उगेची स्वंदोनी रडती कोणी गोंधळी गायन करीती कोणी रानोरान भ्रमती आई वया म्हणवनी. कोणी लोळती धुळीत कोणी मृतिका उधळीत कोणी उदो उदो म्हणत कोणी रडता पडताती. कोणी निचेष्टित धडपडता धरणी भक्तिका गोगाट करीती वदनी कोणी उग्याच शिव्या देऊनी विवाद करताती मेकोडे. कोणी भेटती दाटती प्रेमे कोणी काष्टती उभवणी सप्रेमे नाना खेळ स्त्रिया उर्मे पुरुष नामी होताती. कोणी फेडूनी नेसती वसन वृक्ष नेसविती गुंडाळून कोणी कवळूनी करी पाषाण स्तनपान करीती त्या. कोणी काढूनी चोळी चिंगोटी नेती त्याची नेसती लंगोटी अंगाच्या जुनी भस्म चिमोटी भोपळा नरटी कवळूनिया. कोणी उर्द करुणी हस्त अलख म्हणूनी भिक्षा मागत कोणी शृंगार काढूनी निश्चित पाषाणाते लेवविले. ऐसा होता चमत्कार.
त्यात काय करी नाथ मच्छिंद्र. विद्या गौरवी प्रहर तया माझी संचरवी. ते अस्त्र चपळ बळवंत वस्त्रे आसरुणी त्वरित नेऊन या गगनपंते अंबराते मिरविली. मग त्या सकळ नग्न होणी नृत्य करती सकळ अवनी त्याही सकळ आणि मच्छिंद्र मुनी मायास्त्राते जल्पतसे. ते निकरुणी अपार पुरुष सर्वभूषणी महादक्ष निर्गुणी नाथ प्रत्यक्ष समोर संचार करीतसे. ऐसी करुणी दृढ राती स्मरणास्त्र जल्पले होती. तेने करुणी सर्व भोवती देहाप्रती पातला. देहस्मरणी होत स्थित आपण आपणाकडे पाहत तो नग्न शरीरी केशमुक्त परमलज्जित. मग त्या झाल्या भोवते पाती दृष्टी करुणी तो अपार पुरुष देखील नयनी तेने फारस लज्जित होनी पळती सैराट नग्नसी. तो पळत पळत सहज नयनी भैरव पाहिले अनवस्थान कंठी उरलासे प्राण रुधिर अवनी सांडतसे. अनेक पाहिले नेत्रश्रुती मग पळून गेल्या जेथे भगवती. अंबिका पाहुणी नग्न समस्ती आश्चर्यचित्ती करीत असे. मनिका ओ ऐसे केले कोणी तुम्हा ते नागविले ऐरी म्हणती सुकृत संपले म्हणून अवस्था ही झाली. मायो माय जोगी आला कोणाकडून जाणो आम्ही त्याला तेने करुणी अवस्था आम्हाला प्राण घेतला भैरवांचा. हा जननी काय उरले तुम्ही स्वस्ताना सोडा वहिले नाथरी दशा पूर्ण पावल आम्हा दिसते जननीय. भैरवासारखे वीर धुरंधर त्याच्या प्राणकंठावर उरला असे बरा बरावा विचार आम्हा लागी दिसेना. तो जोगी नव्हे माया जननी सूत प्र प्रसवला दुसरा तरणी भूपूर भयाची आता मांडणी जगा माझी मिरवेना. की एकादश प्रळय रुद्र एकच शरीर मिरवले भद्र देवदानव नक्षत्र चंद्र आम्हा वाटले ग्रासितो की माय प्रळय विजेच्या स्थानास आधी चाली धरुणी अस आपतेज मयी वायू आकाश ग्रासिलायसे वाटतसे. तरी आता वेगी माये या स्थानाते आचवावे कोणी प्रकारे वाचवावे जीवितो आपुले जननी. जीवितो आपुले जनी. ऐसे बोलूनी भयभीत कंपायमान बावळे होत कोणी बोलता चाचरा घेत आला आला म्हणून ऐसी दिशा मायम भवानी. हा पाहुणी आश्चर्य करी म्हणी मग स्वच्छतांत पाहे शिवनी कोण कोणाचा कोणता. तो तो महाराज कवी नारायण पितर वस्तूच प्रिय नंतर मच्छिंद्र नामे अवतार धरून जगा माझी मिरवला. ऐसे आणून स्वच्छतांत मग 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 सकळा लागी वसने देत. पुढे घालून आपला समस्त बाहेर आली जगत जननी. मग मग मच्छिंद्रापाशी येऊन त्वरित बहुप्रेमाने हृदय तरित ते पाहुणी जगन्माते ते चरणावरी लोटला. मग घेऊन आणखी मच्छिंद्रनाथ म्हणे बा प्रताप केला बहुत तरी भैरव प्राणरहित झाले सावध करी त्यांशी. ऐसे कोणी अंबिका वाणी प्रसन्न झालो चित्त भवानी. मग अस्त्रविद्या वाताकर्षणी काढून घेतली ते समय. जैसे दुग्धा माझी तोय काढून घेत हंस समयी. देवी वाताकर्षण अस्त्र सदई काढून घेत ते क्षणी. की पंचाक्षरी कौशल्यप्रती मही माधुसे काढून घेती धन्य आहे विद्याशक्ती काढून घेत तो नाथ. किंवा सो बुद्धी विचक्षण कार्य असता परस्वाधीन ते युक्ती प्रयुक्ती घेती करून प्राज्ञ बळे तो आपुलाले. हे सो असो ऐसे दृष्टांत बोले. हे ठिकाणी भैरव सावध झाले चलन वलन सर्व संचले जैसे तैसे शरीर. मग झाल्या विचक्षणी दिशा पाहते दृष्टी करून ते जगत माता अंकी घेऊन मच्छिंद्रा ते बैसली. मग ते अष्टभैरव वीर वे ए ते झाले अंबिकेसमोर म्हणती अंबे प्रताप थोर मच्छिंद्राने भय केला. हा मी त्याची युद्ध मांडणी घेऊ सकळ परीक्षा करसनी. मग नागपत्र अश्वत्थाहुनी कथा वदले अंबे ते नाग अश्वत्थाहुनी ऐकता गोष्टी. माता म्हणे हा धन्य दृष्टी. मग मच्छिंद्रास्त म्हणे माझे दृष्टी प्रताप काही दावी का. जैसे पया माझी तोय शोषुनी घेत हंस पय. देवी आता युद्ध संधी काढून दावी चक्षुते. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसे दाऊ कोणत्या अर्थ. माता म्हणे हा पर्वत आकाशात मिळवी की मिळल परी चेतील तेथ पुन्हा ठेवी मूर्तिमंत. ऐसे एकदा मच्छिंद्रनाथ करी करुणी भस्माते. मग वायुस्त्र फणी दैवत मंत्रजल्पे केले युक्त पर्वती फेकिता भस्म यो होत उदय उदय वाताची जो झाला. वात मौळी कद्रुनंदन पर्वत मौळी शीघ्र वामून वात चक्री करी भ्रमण चंडरथ समान की त्या ते उलथावया शक्ती अंबा पाहे आपले चित्ती परिशेष मोळीची पर्वत माती दृढ ऐसे ढळेना. मग म्हणी मग मग म्हणी म्हणे हा धन्यनाथ जेणे ऐक्य केला पर्वत वात शत्रू समोर ऐक्य चित्त मिळविला ये धन्य. पर्वत पूर्ण वातावरी तो वात मिळवी घेऊन शिरी.
जैसा मत्स्य कोदरी येऊन या दडाला, की व्याघ्र जाना की व्याघ्र अजाना दवटी नादविले एक पेटी, की उग उरग उरगारी सांगती गोष्टी. प्रेमभावे मिळवूया त्यांना मच्छिंद्र केले धन्य सदित्याचे धाम रचिले. मग कुरवाळून म्हणे वहिले पर्वता ते उतरी का. मग मच्छिंद्रे वाता कशुनी ठाईच्या ठाई मग उतरून ठेवणी अंबेचे समाधान सदितेने पै केले. यावरी नाथा आणि भगवती गेले अंबिका स्थान प्रती. ते ते राहुनी तीन रात्री पुसुनिया चालिले. मग अंबा प्रसन्न होऊन अस्त्रे दिली त्या ते दोन स्पर्शास्त्र अस्त्र भिन्न प्रसादा ते निवेदिले. स्वैसा प्रसाद घेऊन निघत झाला मातीसी नमून. बारा मल्हारांचा मार्ग धरून जाता झाला तो नाथ. पुरे बारा मल्हारांचे कथन श्रुत्या सांगे धुंडी नंदन नरे मालू नाम विधान जगा माझी मिळवितो. स्वश्री भक्ती कथा सार समर्थ गुरुष्य काव्य किमळ सदा प्रसिद्ध भाविक चतर चतुर्थोध्याय गोरा श्री कृष्णार्पणमस्तु.
आरतीला ये का?
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.